इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराचे महायुतीचे तथा भाजपचे नवनिर्वाचित आमदार राहुल प्रकाश आवाडे यांची इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल आज मुंबई येथे राहुल प्रकाश आवाडे यांचा भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भगवी शाल घालून बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच राज्यातील सर्वच नवनिर्वाचित आमदारांचा देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राज्यामध्ये भगवं वादळ आल्याचं सध्या दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक आमदाराला भगवी शाल घालून त्यांचं अभिनंदन केलं. इथून पुढे पाच वर्षे जोमाने काम करायचं आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचा आहे. लाडक्या बहिणीची योजना पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करायची आहे. सर्वसामान्य जनतेने आपल्यावर जो विश्वास दाखवला तो सार्थ ठेवा ठरवायचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, वस्त्रोद्योगाचे प्रश्न, इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर आपण सोडवून जनतेचा विश्वास जिंकायचा आहे व मोदींचे हात पुन्हा बळकट करून पुढील पाच वर्ष सुजलाम सुफलाम महाराष्ट्र व भारत करायचा आहे, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना व आमदारांना दिलं. भाजपच्या सर्वसामान्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आज आपण ही सत्ता राखली. कार्यकर्त्यांना दुखवू नका अशा सक्त सूचनाही आमदारांना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. सर्वसामान्य कार्यकर्त्यांमुळे आपण आहोत असा कानमंत्रही देवेंद्र फडणवीस यांनी दिला. यावेळी देवेंद्र फडणवीस, आमदार राहुल प्रकाश आवाडे, धनंजय महाडिक यांच्यासह राज्यातील नवनिर्वाचित आमदार उपस्थित होते.